JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
कणकवली पटवर्धन चौकात असणाऱ्या लक्ष्मीदत्त कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या जयश्री मोबाईल या होलसेलर मोबाईलच्या स्पेअर पार्ट व मोबाईल शॉपीच्या दुकानाला आज सकाळी लागलेल्या आगीत पूर्णतः दुकान जळून खाक झाले. आज सोमवारी सकाळी 7 वाजता आग लागल्याचे निदर्शनास आले. दुकानातून धूर येऊ लागल्यानंतर काहींनी आसपासच्या गाळेधारकांना फोन केले. सुरुवातीला एप्रिल फुल असेल या शक्यतेने आलेल्या फोनकडे दुर्लक्ष केले. राजस्थान येथील व्यापारी असलेल्या या दुकान मालकाला देखील फोन करण्यात आला, मात्र तो येईपर्यंत काही वेळातच अक्षरशः दुकानाची राख रांगोळी झाली. त्यात दुकान मालकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. दरम्यान आगीची माहिती मिळताच कणकवली नगरपंचायतचा अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला, मात्र तो येईपर्यंत दुकानाच्या आतील भाग पूर्णतः आगीने वेढून गेला होता. त्यानंतर मोबाईल दुकानाचे शटर तोडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. घटनेची माहिती मिळताच कणकवली माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, सामाजिक कार्यकर्ते संजय मालणकर, संदीप नलावडे, प्रसाद अंधारी, संतोष पुजारे, दत्ता शंकरदास, अण्णा कोदे यांच्यासह अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्यात सहभाग घेतला. नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळवले. दिगंबर वालावलकर, kokan now, Kankavli.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.